SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
शेअर बाजारात पैसे गमावल्यामुळे घरातील गहाण ठेवलेले दागिने सोडवण्यासाठी एका तरुणीने तिच्याच सख्या बहिणीच्या सासरी चोरी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत पोलिसांनी 1.5 कोटीचे दागिने अवघ्या 12 तासाच्या आत जप्त केले आहे. या प्रकरणी या तरुणीला अटक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ओधवजी खिमजी भानुशाली हे घरात एकटेच असताना एक दाढीवाला पुरुष कच्ची भाषेतून बोलून मला रूम हवी आहे, मला मदत करा असं सांगून घरात घुसला. भानुशाली यांनी आपल्या गावाकडचा असल्याने त्याला घरात घेतलं आणि गजरा समाजाच्या विषयी बोलल्यामुळे आपुलकी अजून वाढली आणि त्या चोरट्याने वॉशरूममध्ये जायचं असं सांगून वॉशरूममध्ये गेला आणि त्या तुमचं बाथरूम लिकेज झालंय असं सांगून दाखवण्यासाठी नेऊन त्याच बाथरूममध्ये ढकलून त्यांना कोंडून ठेवलं आणि घरातील मौल्यवान वस्तू दागिने घेऊन लंपास झाला. कसंबसं बाथरूममधून बाहेर आल्यानंतर लक्षात आलं की घरातील दागिने चोरीला गेले आहे. भानुशाली यांनी तातडीने पोलिसांकडे धाव घेऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला आणि घराच्या आजूबाजूचे CCTV check केले असता त्या CCTVमध्ये बॅगा हातात घेऊन जाताना कॅप घातलेला पुरुषाचा वेश धारण केलेला इसम दिसला. त्यानंतर पुढे त्या ठिकाणी एका झुडपामध्ये बॅगा लपवून त्या ठिकाणी पुन्हा एका महिलेने येऊन त्या बॅगा घेऊन गेल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. त्या CCTVचा माग घेता पोलीस गुजरातच्या नवसारी इथे पोहोचले. तिथे गेल्यावर ज्योती मोहन भानुशाली हिला ताब्यात घेतलं. तिच्याकडे 1.5 कोटी रुपयांचे दागिने पोलिसांनी जप्त केले. पुरुषाचा वेश धारण करण्यासाठी तिने इंस्टाग्रामवरील मीम्स पाहून त्यांनी ते केल्याचं सांगितलं. ज्योतीने आपल्यात नातेवाईकांच्या घरात अत्यंत शिताफीने चोरी केली. मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. अंदाजे 75 ते 80 CCTV फुटेजची पडताळणी केली. त्यामध्ये गुन्हा करणाऱ्या इसमाने चोरी केलेला माल एका ठिकाणी ठेवला. काही वेळाने एक महिला अर्थात ज्योती तिथे आली आणि चोरीचा माल घेऊन गेली. त्यानंतर पुरुष चोर कुठेही दिसून आला नाही. यामुळे सदर चोरीमध्ये महिलेचाही समावेश असल्याचं दिसून आलं. CCTVमध्ये दिसून येत असलेली माहिती आणि तांत्रिक विश्लेषण अंती केलेल्या तपासामध्ये फिर्यादी यांच्या गुजरात येथील नातेवाईकाचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर ज्योती मोहन भानुशाली हिला ताब्यात घेऊन चौकशी करता स्वतःच्या सख्या बहिणीचे सासरे एकटे असल्याचे माहीत असल्याने तिने ओळख येऊ नये म्हणून पुरुषाचे रूप धारण करून रूम पाहिजे असं सांगून घरात घुसली आणि चोरी केली. बहिणीच्या सासऱ्याला घरात बाथरूममध्ये कोंडून ठेवून फिर्यादीच्या बेडरूममधील कपाट चावीच्या मदतीने उघडून कपाटातील सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने इत्यादी चोरी करून गुन्हा केल्याचं सांगितलं. चोरी केलेले 1490.86 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 2320 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण 1,50,84,050 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. शेअर बाजारमध्ये पैसे गमावल्यामुळे ज्योतीने चोरी केल्याचं कबूल केलं.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.